AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
बघत आहात आवाज सत्याचा न्यूज आणि जनता न्यूज. आपण आलेलो आहोत एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय पुसद आणि इथे विदर्भ आदिवासी विकास परिषद यांनी आता नुकतंच साहेबाला निवेदन देण्यात आलं आणि साहेबासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आपले तालुका अध्यक्ष आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, तुमचं नाव?
सर्वांना प्रथम जय बिरसा. मी सुरेश शिडाम, पुसद तालुका अध्यक्ष, विदर्भ आदिवासी विकास परिषदेच्याकडून संघटन बोलत आहोत. आज दिनांक 25/3/2025ला आम्ही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी माननीय श्री मेतकर साहेब यांना काही संदर्भात भेट दिली आणि त्यांच्यासोबत बरेच विषयावर, आदिवासी बांधवांच्या विषयावर चर्चा केली की जे योग्य लाभार्थी आहे, ज्यांना गरज आहे, गरजवंत आहे, त्यांनाच आपल्या कार्यालयामार्फत योजनाचा लाभ मिळावा आणि ज्यांना ज्यांना समजा लाभ मिळाला त्यांच्याकडून ते कसे त्या योजनेचा फायदा घेत आहे किंवा त्या कशा प्रकारे त्यांचा विकास होत आहे याच्यावर सुद्धा आपण लक्ष द्यावे. आणि अनेक खेड्यामध्ये असे लाभार्थी असतात की त्यांच्यापर्यंत या योजना पोहोचत नाही, तर त्या खेड्यामध्ये जाऊन आपण कॅम्प घेऊन किंवा पॉम्पलेटच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या. तर साहेबांनी या सर्व गोष्टीवर एक सकारात्मक विचार म्हणून आम्हाला म्हणे तुम्हाला पूर्ण प्रकारे सहकार्य करू आणि साहेबाकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की त्यांनी प्रत्येक आदिवासीच्या म्हणजे घरापर्यंत पोहोचून किंवा गावापर्यंत पोहोचून त्या आदिवासींना शासनाच्या योजना मिळवून देण्यात याव्या.